उलट सुलट उलट सुलट बातम्या ह्या पहिल्यापासून त्या ठिकाणी चाललेल्या होत्या आणि या, या वेळोवेळी मुख्यमंत्र्यांच्याही कानावर गेल्या आणि मुख्यमंत्री आज त्याचे अध्यक्ष आहेत आणि ह्या सगळ्या बातम्या गे गेल्यानंतर माझे पालकमंत्री म्हणून माझ्याही कानावर अशा प्रकारच्या बातम्या यायच्या की दादा काही ठिकाणी चुका घडलेल्या आहेत काही ठिकाणी बिल्डरांच्या असणाऱ्या जमिनी ज्याला व्यवस्थितपणे तिथं टीपी मध्ये कुठलंही रिझोल्युशन टाकलं गेलं नाही मात्र शेतकऱ्यांच्या जमिनीवर टाकलं गेलंय असं वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी खूप मोठ्या प्रमाणावर सतत कुणी ना कुणी करत होतं कुणी ना कुणी करत होतं आणि ज्या प्रकारच्या तक्रारी मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पण गेल्या त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अत्यरीमध्ये हा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेताना ते मला म्हणाले की बाबा त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे म्हणलं का माझं नेहमीच मत असं असतं जर कुठं चुकीचं झालेलं असेल तर ते चुकीचं दुरुस्त केलं पाहिजे ते कुणावर अन्यायकारक राहता कामाने त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी मिनिट वर सही करत असताना त्यांच्या हस्ताक्षरामध्ये हे डीपी रद्द करून नवीन हे करायचा निर्णय घेतोय कशा होत विमानतळाच्या नाही एक एक मिनिट ऐका पत्रकार मित्रांनो मला पण त्या गावातले काही शेतकरी भेटले आपल्याला आता असं करून चालणार नाही आपल्याला आज पुण्यामध्ये आय टीचे लोक आले होते ते सांगत होते की विमानतळामुळं मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या पद्धतीनं बेंगलोरला चेन्नईला हैदराबादला इंटरनॅशनल विमानतळ असल्यामुळं परदेशी एक तर मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये परदेशी कंपन्या हे पुढे येत असतात आणि डाटा सेंटर त्याच्या संदर्भातलं चालू असत आणि ते जर आपल्याला पुढे करायचं असेल तर आपल्याला विमानतळ करावं लागेल आपल्याला ज्यांचं नुकसान व्हावं असं आम्हाला अजिबात वाटत नाही परंतु तुम्ही बघितलं समृद्धी महामार्ग असेल एक्सप्रेस हायवे असेल असे अनेक रस्ते करत असताना आपल्याला जमिनी घ्याव्या लागतात त्या जमिनीला चांगला मोबदला देण्याची खबरदारी राज्य सरकार त्या ठिकाणी घेईल आणि त्या पैशामध्ये त्यांनी दुसरीकडं अधिकची जमीन घ्यावी एक आहे त्यांचा सगळ्या घराचा वगैरे मोबदला दिला जाईल आता ती साईटच जर तिथली फायनल झालेली असेल आम्ही अनेक प्रकारे प्रयत्न केला आम्ही मागे असताना पण केला किंवा त्याच्याऐवजी थोडी खाली सरकता का खाली सरकलं किती बारामती जवळ जात होतं पुन्हा काही जण बघा आहे ना बारामतीलाच नाहीच तर पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही शहरांच्या दृष्टिकोनातनं मोठ्या प्रमाणावर नागरिक या दोन्ही शहरात फ्लोटिंग सगळं पॉप्युलेशन धरलं तर जवळपास एक कोटी पॉप्युलेशन आपल्या पुणे आणि पिंपरी चिंचवडचं झालेलं आहे आता फ्लोटिंग पॉप्युलेशन आणि विद्यार्थ्यांची सगळी संख्या बघता इथं गरज आहे आणि आपल्या आत्ताच्या टर्मिनल वाढवलेला असला तरी ह्या विमानतळावर ताण येतोय आणि या विमानतळाचा रनवे देखील त्या ठिकाणी कमी आहे शिवाय ते संरक्षण विभागाचा असल्यामुळं कधी कधी त्यांची ज्यावेळेस प्रॅक्टिस असते त्यावेळेस दहा वाजेपर्यंत बंद आज बारा वाजेपर्यंत बंद असं शहरामधल्या विमानतळाचं चालत नाही इंटरनॅशनल विमानतळ असलं तर ते चोवीस तास चालू असलं पाहिजे आणि त्यामुळं हे करावं लागतंय नायलाजानी करावं लागतंय ह्याच्यामध्ये कुठं शेतकऱ्यांना नाराज करणं किंवा शेतकऱ्यांना त्रास देणं ही भावना अजिबात नाही ही चर्चा गेले दहा पंधरा वर्ष चाललेली आहे आणि आता आपल्याला जर पुढच्या पन्नास शंभर वर्षाचा विचार करायचा असेल तर पत्रकार मित्रांनो आपण पण तसं पॉझिटिव्ह थोडंसं बातम्या देण्याचा प्रयत्न करा तिथं कुणावर अन्य अत्याय होणार नाही ही खबरदारी राज, राज्य सरकार निश्चितपणे घेईल ही खात्री मी देते वक्सचा वो, वो, कायदा जो आहे तो संसदेमध्ये पारित झाला लोकसभेमध्ये राष्ट्रवादीनं मतदान केलं मात्र त्याच्या संदर्भातली भूमिका मांडली नाही दादर वक्सच्या संदर्भामध्ये जाहीर भूमिका एक मिनिट एकच माणूस आमचा एकच माणूस आहे राज्यसभेत तिघ आहेत त्याच्यावर राज्यसभेत प्रफुल्ल बाईंनी भूमिका त्या ठिकाणी मांडली त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा होतीये काही जण म्हणतात की हे अन्यायकारक आहे परंतु काही जण म्हणतात की ह्याच्यामुळं वक्त बोर्डाच्या जेवढ्या काही जमिनी आहेत त्या जमिनीचा जो मोबदला त्या घटकाकरता मिळायला पाहिजे किंवा व बोर्डाला मिळाला पाहिजे आणि त्याच्यातनं इतर ज्या काही गोष्टीच्या सुधारणा व्हायला पाहिजे ह्याच्या दोन्ही बाजू ऐकायला आहेत या संदर्भामध्ये आम्ही पण पक्षांतर्गत त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत पण तुम्ही पण बघितलं उलट विरोधकांनी अशी टीका केली की सत्ताधारी पक्षाची भाषणं होत असताना ते कुडाच समर्थन करतात हेच आमच्या लक्षात आलं नाही अशी पण भाषण त्या ठिकाणी झाली याचा अर्थ विरोधी पक्ष दोन्ही बाजूनी त्या ठिकाणी बोलतोय मला, वाँगा मला। मी कशाला का मी काय त्या पक्षाचा अध्यक्ष मला काही माहिती नाही तू माझ्यापुरत प्रश्न विचार इतर पक्षांच्या बद्दल मी काय सांगणार काय का एक मिनिट एक मिनिट कोण म्हणत मुस्लिम समाजाला त्रास दिलेला आहे एखादी व्यक्ती बोलते ती व्यक्ती कधी लोकांच्यातन एकदा निवडून आली होती एकदा त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस निवडणुकीला बरे त्यावेळेस चार नंबरला गेली एवढ्या त्यांची कर्तबगारी आहे आणि त्यांना अध्यक्ष केल्यापासून काँग्रेसमध्ये किती चैतन्य निर्माण झालंय ते आपण बघताय किती उत्साह झालाय तो आपण बघताय त्याच्यामुळं आशांच्या प्रत्येकाच्या व्यक्ती गोष्टीला उत्तर द्यायला मी काही बांधील नाही मी माझ्या सद्वे बुद्धीला स्मरून पुढे चाललेलोय मी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारधारेने पुढे चाललेलोय मला माझं समजतंय